ह्या मांजराची दशा पहा, माणसांनी काय केलेली आहे. काय यांना काय करतात हो ते मुके प्राणी, यांच्या समजत नाही आहे. तुम्हाला हकलायचं असेल हकलं हरकत नाही, पण अगदी त्यांचे पाय वगैरे मोडेपर्यंत. आता हा बघा, याचं किडे पडले होते, आम्ही ड्रेसिंग करून आणलं, त्याला ड्रेसिंग केलेलं आहे आम्ही. पण ह्या ठिकाणी हाडाचे दोन तुकडे झालेले आहेत, त्याचे हाडाचे दोन तुकडे आहेत बा इथे. डॉक्टरांनी सांगितलं सध्या हे ड्रेसिंग राहू द्या, नाहीतर ते हाड हलून हलून आणखीन त्याच्या आतले मसल्स तुटतील. आता त्यांचं एकच म्हणणं आहे, याला मोठ्या सर्जनकडेच तुम्हाला न्यावं लागेल, कारण एक तर ते रॉड टाकून ते जॉईंट करून देतील किंवा इथून त्याचा पाय काढला जाईल. एक तर त्याचं वय झालेलं आहे आणि ऑपरेशन रॉड टाकून करतील की नाही माहीत नाही. पर्याय दोनच आहेत, एक तर त्याचा पाय काढायचा अथवा जे लोक काय इतके निष्ठुर आहेत माहीत नाही. आता ते कोणी मारले मला माहीत नाही, मला माहीत झालं तर मी सोडणार नाही. तर विचार करा मित्रांनो, हा जो फटका लागलेला आहे त्यावेळी त्या मुक्या जीवाचा म्हणजे किती त्याला वेदना झाल्या असतील. ते बोलू शकत नाही. त्याच ठिकाणी एखादा माणूस असता तर तडफडून रडून रडून त्याने हंगामा केला असता. त्याचं नशीब तरी आमच्यासारख्यांच्या इथे आहे ते, आम्ही त्याला करू शकतो, त्याची सेवा करतोय आम्ही. नेणार त्याला मोठ्या डॉक्टरांकडे नेणार, कारण आम्ही सगळीकडे कॉल करून करून आज 3 दिवस सतत मी कॉल करते, कोणी मोठे डॉक्टर असतील तर सांगा म्हणून. पण हे ज्याने कोणी केलेलं आहे याच्यापेक्षा त्याचे जास्त बेकार हाल होतील त्या माणसाचे. त्याला त्यावेळी कोणी वाचवायला सुद्धा नसेल, एवढा तळतळाट होतो जीवाचा. ते तोच जीव जाणे सहन करतोय तो.
अक्षरशः दोन तुकडे होईपर्यंत मारलेला आहे त्याला. आता हा पाय इथपर्यंत म्हणजे बिचारा त्याचं वयानुसार हे होणं पण शक्य नाही आहे. आता पुढे त्याचं नशीब डॉक्टर काय सांगतील. संपूर्ण आता आमच्या प्रयत्नांना स्वामींनी यश द्यावं. करणार आम्ही प्रयत्न करणार. आणि ज्याने कोणी केलेलं आहे बघूया, सर्व स्वामींवर सोडलेलं आहे. स्वामी काय न्याय करतात आहे बघूया. नाही, या जगामध्ये ना खरोखर मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारी माणसं खूप कमी आहेत. अक्षरशः म्हणजे ते 4 इंजेक्शनं दिले त्याला, इंजेक्शनं दिले तेव्हा हे उभं राहत नव्हतं पाठच्या पायाने, खाली पडायचा बिचारा तो. आणि ते असं पंजा वगैरे मारतात त्याच्यामुळे भीती पण वाटते. करणार बच्चा तुझं जेवढं होणार तेवढं करणार आम्ही. हां, बाकी परमेश्वराच्या हातात, कारण खूप वयस्कर आहे ते. नक्कीच त्याचा ऑपरेशन झाला आणि तो जर बरा झाला तर एक त्याच्याकडून सेवा म्हणून मी स्वामींच्या मठामध्ये जाणार आहे, त्याची सेवा घेऊन आणि स्वामींचे धन्यवाद मानून येणार मी.